सावरकर एक वैश्विक नेता. विश्वात फक्त आहेत विख्यात बहादर दोन, जे आई करिता गेले सागरास पालांडून. हनुमंतानंतर आहे या विनायकाचा मान. या पंक्तीतील विनायक म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, म्हणजेच आपले तात्याराव. मित्रो, मी लहानपणीपासून सावरकरांवरील वाचलेली पुस्तके, आईबाबांनी मला त्यांच्याबद्दलच्या सांगितलेल्या गोष्टी यावरून माझ्या डोळ्यांसमोर त्यांचे वैश्विक रूपच उभे राहते. आता वैश्विक म्हणजे काय? तर माझ्यामते तरी जो नेता मानवतेसाठी, देशासाठी, विश्वासाठी महान कार्य करतो त्या नेत्याला वैश्विक नेता म्हणून गौरवले जाते, जावे. आता तुम्हा आम्हा सर्व सावरकर प्रेमींच्या मनावर सावरकरांचे कार्य तर कायमचेच कोरले गेले आहे ना? हो ना? सावरकर म्हणजे एक अलौकिक व्यक्तिमत्व. विश्वाच्या इतिहासातील ते एक धगधगते पर्वत ते. ते एकाच वेळी सशस्त्र क्रांतिकारक होते, समाजसुधारक होते, लेखक होते, कवी होते, नाटककार होते, एक उत्तम वक्ता होते आणि तत्वज्ञानी सुद्धा होते. इतर कोणत्याही समकालीन नेत्याच्या तुलनेने त्यांनी या राष्ट्रासाठी केलेला त्याग हा काकणभर सरसच आहे. सावरकरांच्या निधनानंतर भारतीय इतिहासामधील एक साम्राज्यवाद विरोधी महान क्रांतिकारक नाहीसा झाला आहे. हे उद्गार खुद्द कम्युनिस्ट पार्टीचे महान नेते श्रीपाल अमृत डांगे यांचे होते. तर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण यांनी तर सावरकरांना श्रद्धांजली देत त्यांचा उल्लेख असा केला होता की जुन्या स्वातंत्र्य योद्ध्याला आज देश अंतरला आहे. भारताच्या माननीय पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी तर सावरकर म्हणजे देशप्रेम व साहस याचे समीकरण होते व सावरकरांचा पिंड हा अभिजात क्रांतिकारकाचा होता असे म्हटले होते. अहो, एवढंच काय, तर जे ब्रिटिश सावरकरांना क्रमांक 1चा शत्रू मानायचे त्यांनी सुद्धा सावरकरांच्या निधनानंतर सावरकर ज्या इंडिया हाऊसमध्ये राहायचे त्या इमारतीबाहेर इंग्लिश हेरिटेज संस्थेद्वारे Vinayak Damodar Savarkar from 1885 to 1966 Safal Indian patriot and fellow lived here अशी निळी पाटी लावली. अहो, तिथे इतरही अनेक क्रांतिकारक राहायचे, पण पाटी ही सावरकरांच्याच नावाची लावली गेली. हा सावरकरांचा जाज्वल्य देशभक्तीचा, विद्वत्तेचा, व्यक्तिमत्वाचा, कार्याचा, गौरवाचा आहे. अहो, त्यांना वैश्विक मानण्यासाठी आणखीन काय हवे? पण दुर्दैव असे की त्यांच्या टीकाकारांना त्यांच्या व्यक्तिमत्वाचा, कार्याचा, विचारांचा आयाम कळलाच नाही. त्यांना हिंदू धर्मातील चौकटीत बसून मर्यादित करण्यात आले. असो, सावरकरांचा खरा पिंड हा राष्ट्रप्रेमी क्रांतिकारकाचा होता. हिंदू धर्माविषयीची त्यांची संकल्पना ही आमूलाग्र व स्वातंत्र्याला वाळ देणारी होती. हिंदू धर्मात सुधारणा घडवून आणण्याची आवश्यकता त्यांना पूर्णपणे पटली होती.
धर्मनिरपेक्ष राष्ट्रीय जीवनाचे सार त्यांच्या रोमारोमात बिंबले होते. हे मत खुद्द नॅशनल हेरल्डने व्यक्त केले आहे. सावरकरांच्या हयातीत त्यांनी हिंदू धर्मातील अंधश्रद्धांवर प्रहार केले. जाती निर्मूलनाचा यज्ञ मांडला. हिंदू धर्माला विज्ञानाशी जोडण्याचे अपार प्रयत्न केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांच्या या कार्याचा गौरव केला होता. मित्र, देशाच्या जडणघडणीत साहित्यिकांचा व लेखकांचा खूप मोठा हात असतो. साहित्यिकांमध्ये देश व समाज यांना दिशा दाखवण्याचे सामर्थ्य असते. सावरकरांचे साहित्य हे केवळ लोकरंजनासाठी नव्हे, तर त्यामागील प्रकांड बुद्धिमत्ता व रचना ही महाकवी रवींद्रनाथ टागोर साहित्य इतकीच प्रतिभा व संबंध प्रभावी होती. सावरकरांची लेखणी नेहमी समाज सुधारण्यासाठी जिजत असे. म्हणूनच राष्ट्र घडवणाऱ्या क्रांतिकारकांमध्ये त्यांची गणना केली पाहिजे, हे माझे ठाम मत आहे. सावरकरांची प्रत्येक कृती राष्ट्रात समर्पित होती. क्रांतिकारक मदनलाल धिंगरा यांच्या फाशीपूर्वीच्या निवेदनाला सावरकरांनी इंग्रजी वृत्तपत्रातून शितारपतीने प्रसिद्ध केले व जगभरात स्फोट घडवून आणले. यामुळे पूर्ण जगाने भारतावर होणाऱ्या अन्यायाची दखल घेतली जाते. रक्ताभिषेकाशिवाय स्वातंत्र्य कोणास मिळाले हे मानणारे सावरकर होते. जे सावरकर भारताच्या स्वातंत्र्यासाठी अहोरात्र झगडले, त्यांचे वैश्विक नेतेपण कोणी स्वीकारो अथवा ना स्वीकारो, पण मी हे ठामपणे सांगू इच्छिते, हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे वैश्विक नेता आहेत, ते होते, ते राहतील. धन्यवाद.